नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा नगर जिल्ह्याचा मेळावा उद्या सकाळी अकरा वाजता नगर शहरातील निशा लॉन येथे आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याला मंत्री धनंजय मुंडे व आदिती तटकरे तसेच सूरज चव्हाण हे मेळाव्याला उपस्थित राहणार आहे मेळाव्याची माहिती यावेळी नगर जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा यांनी दिली अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजादा विखे पाटील यांच्या प्रचाराच्या सत्यरित्त या ठिकाणी उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी उद्या आपण जिल्ह्याचा मेळावा निशा लॉन्स या ठिकाणी बोलवलेला आहे उद्या सकाळी अकरा वाजता या ठिकाणी हा मेळावा होणार असून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजयदा विखे पाटील यांना या ठिकाणी त्यांच्या सन्मानार्थ आपण ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि उद्या त्यांच्या लोकसभेच्या नियोजनासाठी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन तशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर पाटील हे सर्वाधिक मताने कसे निवडून येतील या याबाबत व्यवहरचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपण त्या ठिकाणी करणार आहोत मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धडाडीचे नेते कृषी मंत्री नामदार धनंजय भाऊ मुंडे हे सकाळी परळीवरून हेलिकॉप्टरनी येणार आहेत आणि ते अकरा वाजता वेळच घाटात हेलिकॉप्टरने येतील आणि त्यानंतर अकरा वाजता मेळाव्याच्या ठिकाणी ते येतील त्यानंतर महिला आणि बालकल्याणच्या मंत्री आदरणीय आदित्य तटकरे ह्यासुद्धा उद्या मुंबईवरून त्या ठिकाणी लवकर निघून अकरा वाजता मेळाव्याला ते पोहोचणार आहेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्याचे युवकचे अध्यक्ष आदरणीय सुरजित चव्हाण हे सुद्धा या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहे